मंडळी नमस्कार. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षाचं सरकार आता अस्तित्वात आहे आणि या सरकारचं कामकाज चालू असताना गडबड कुठे होतीये हे सुद्धा बघणं आवश्यक आहे. नुसतं सरकारचं कौतुक करून भागणार नाही, या सरकारच्या व्यवस्थेमधली माणसं काय करतायत हे बघितलं पाहिजे. म्हणून मी सगळ्या हिंदुत्ववाद्यांना, भाजप समर्थकांना, शिवसेना समर्थकांना एक गोष्ट सांगतोय. सरकार तुमचं असेल, मंत्री तुमचे असतील, व्यवस्था तुमची नाही आहे. ती व्यवस्था तशीच आहे जशी ती पूर्वी होती आणि तिला बदलायचं असेल तर या व्यवस्थेतला घोटाळा उघड केला पाहिजे आणि तो केलाच पाहिजे. तो नाही केला ना तर ही व्यवस्था सरकार कोणाचंही असो जीव सामान्य माणसांचा घेत राहील. मी सुरुवातीला तुम्हाला एक छोटीशी कहाणी सांगतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठे इंडस्ट्रीयल एरिया डेव्हलप होत आहेत. म्हणजे आता DMIC म्हणजे Shendra Bidkin Delhi Mumbai industrial corridor असा होतोय आणि या कॉरिडॉरमध्ये आता अथेर येत आहे, त्यानंतर टोयाटो येत आहे, मोठमोठ्या उद्योजकांची भरती इथे होते आहे, आपले उद्योग टाकतायत. आणि म्हणून शेंद्रा, वाळूज, रेल्वे स्टेशन, चिकलठाणा या परिसरामध्ये आपापला उद्योग नव्याने सुरू करता येईल का यासाठी प्रयत्न करणारे काही उद्योजक आहेत. लोक इंडस्ट्रीयल एरिया का निवडतात? तर इंडस्ट्रीयल एरियामध्ये गटारी, वीज, पाणी, रस्ता या सगळ्यांची उत्तम व्यवस्था केलेली असते. जेव्हा शेंद्रा MIDC मध्ये एखादा उद्योजक नव्याने आपला उद्योग सुरू करू इच्छित असेल तर त्याला पहिल्यांदा गरज लागते ती वीज मंडळाच्या कनेक्शनची. आणि या वीज मंडळातल्या ऊर्जा विभागात काही अधिकाऱ्यांची मगरमिठी इतकी गट्ट बसली आहे की हे निर्लज्ज अधिकारी उद्योग सुरू करू पाहणाऱ्या उद्योजकांना केवळ छोट्या कनेक्शन्स म्हणजे काय ते 100 HPच्या वर हाय टेन्शन लाईन आणि लो टेन्शन लाईन असे दोन प्रकार असतात. लो टेन्शन लाईनचं कनेक्शन देण्यासाठी लक्षावधी रुपयांची मागणी करतायत. लक्षावधी रुपयांची. 3 लाख 4 लाख तर कुठेच गेले नाहीत. 3 ते 4 लाख हा भ्रष्टाचार शिष्टाचार झालाय.
म्हणजे मला आश्चर्य याचं वाटलं की एका उद्योजकाला हे कनेक्शन घ्यायचं होतं, त्याला 4 लाख द्यायचे नव्हते, म्हणून त्यांनी Mumbai तल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी डायरेक्टर लेवलशी संपर्क साधला आणि संपर्क साधून सांगितलं की यांना कनेक्शन द्यायला लावा. तरीही हा अधिकारी म्हणाला की तुम्ही कोणालाही सांगा, पैसे द्यावे लागतील. आम्ही प्रयत्न केला की या अधिकाऱ्याची एवढी मस्ती का बरं आहे की जो थेट पैसे मागतोय. तेव्हा लक्षात असं आलं की त्या अधिकाऱ्यांनीच हे सत्य उघड करून सांगितलं. ते म्हणाले, मी स्थानिकच्या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांचा भाचा आहे. आम्ही अनुराधा अतुल चव्हाणांशी संपर्क साधला आणि त्यांना विचारलं की असा कोणी त्या उद्योजकांना मगरमिठी मारणारा, भ्रष्टाचाराची मगरमिठी मारणारा, लाचेची मगरमिठी मारणारा कोणी तुमचा भाचा आहे का? तेव्हा त्या म्हणाल्या, अहो कोण आहे हा, नाव माहीत नाही, नंबर माहीत नाही, माझा भाचा म्हणून काय सांगतोय? कदाचित अतुल चव्हाणांशी त्यांचे संबंध असतील जुने, nashik च्या काळातले, सार्वजनिक बांधकाम विभागात ते कार्यकारी अभियंता असताना, म्हणजे अतुल चव्हाणांच्या बऱ्यापैकी परिचित आहेत ना असली माणसं सगळी डायरीवर नावं लिहायची. तर या सगळ्यांच्या संपर्कातून हा नव्याने सुरू करणाऱ्या प्रत्येक उद्योजकाच्याकडे लक्षावधी रुपयांची मागणी करून लाचेची मगरमिठी आवळतोय आणि या अधिकाऱ्याच्या बाबत कोणतीही कारवाई होत नाही. अहो, लाच तर तेव्हा वाटली जेव्हा तिथे बसलेले उच्चपदस्थ अधिकारी मी त्याला समजावून सांगतो असं म्हणत होते, त्याला बघतो, त्याला काढून टाकतो असं नव्हे. देवेंद्र फडणवीसजी, ऊर्जा खाता आपल्याकडे आहे. ऊर्जा खात्यातली एवढी माणसं जर निर्लज्ज आणि निगरगट्ट बनून लोकांच्याकडून कनेक्शनसाठी लक्षावधी घेणार असतील तर तुका म्हणे ऐशा अधिकारा किंवा देवा म्हणे ऐशा अधिकाऱ्या, आता कशाला माराव्या फटकाऱ्या, कशावर माराव्या फटकाऱ्या, हे देवेंद्र फडणवीसांना उत्तम पद्धतीनं ठाऊक आहे. बघा आपल्या राज्यात आणि आपल्या खात्यात काय चाललंय ते, तेवढा तरी विश्वास ठेवायला हवा, असं आपल्या अधिकाऱ्यांनी वागायला हवं. ही एक घटना सांगून मी गप्प बसत नाहीये. मंडळी, झालंय असं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काय, महाराष्ट्रामध्ये काय, तलाठी भरतीची परीक्षा झाली आणि त्याच्या याद्या तयार झाल्यात. पास झालेल्या, उत्तीर्ण झालेल्या, ऑर्डर काढायच्या असलेल्या लोकांच्या याद्या तयार झाल्यात आणि या तयार असलेल्या याद्या मंत्रालयात आहेत. या मंत्रालयातल्या याद्यांचं गुपचूपपणे वाचन करून कोण कुठला सिलेक्ट झालाय याचा अंदाज घेऊन त्याच्याकडं थेट संपर्क केला जातोय आणि त्या कॅन्डिडेटला सांगितलं जात आहे, तुझं नाव कन्फर्म करण्यासाठी पहिल्यांदा 1 लाख आणि तुझी ऑर्डर काढण्यासाठी 18 लाख आम्हाला दिले पाहिजेत, आम्ही तुझं काम 100% करून देऊ. आता ज्याचं सिलेक्शन ऑलरेडी झालंय अशा माणसांच्याकडून पैसे गोळा करायचे आणि त्यांना कोट्यावधी रुपयांना लुटायचं, हे सुद्धा उद्योग चालले आहेत. हे जरा बघितलं पाहिजे. महसूल मंत्री बावनकुळे साहेब याकडे लक्ष देतील आणि त्यांनी तर थेट कॅन्डिडेट्सना पोलीस केस करा अशी सूचना दिली आहे. मला वाटतं पोलीस केस करण्यापेक्षा मंत्रालयातून यादी कोण लीक केली आणि कोण कोण देत आहे याचा शोध घेतला तर पोलीस केस न करता यांच्या डोक्यावर केस ठेवता येणार नाहीत अशी केस ठोकता येऊ शकेल. पण हवंय ना, त्याला इच्छाशक्ती हवी राजकीय दृष्ट्या. जरा पुढे जाऊया. एक आपल्याकडं हे खातं आहे बघा, रजिस्ट्री करण्याचं, नोंदणी, मुद्रांक शुल्क गोळा करणारं, जे प्रॉपर्टीच्या खरेदी विक्रीच्या नोंदी करतं, दुय्यम निबंधकाच्या वगैरे पोस्ट असतात. त्याच्यामध्ये एक गडबड केली जाते. गडबड अशी असते की समजा एका भागातली प्रॉपर्टी आहे, तिची सरकारी किंमत 10 लाख रुपये आहे, तर 10 लाख रुपयावरच मुद्रांक शुल्क भरावं लागतं आणि मग त्याची रजिस्ट्री होत असते, नोंदणी होत असते. पण काही काही लोक रजिस्ट्रेशन शुल्क, मुद्रांक शुल्क वाचविण्यासाठी प्रॉपर्टीची किंमत 6 लाख 7 लाख दाखवतात, 4 लाखाचं मुद्रांक शुल्क वाचतं. मग अशा रजिस्ट्री करणाऱ्या रजिस्ट्रारच्या पुढे पडताळणी होते, चौकशी होते आणि मुद्रांक शुल्क चुकवलेल्या रजिस्ट्रीवर वसुली लावली जाते. साधारणतः 1.5 कोटीची वसुली असलेल्या बीड जिल्ह्यातल्या निबंधकाला प्रमोशन देऊन बदली करायची आणि त्याच्याकडून वसुली करून घ्यायचीच नाही असा घाट चाललाय. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना सुद्धा पोसलं जात आहे. जरा यावर विचार केला जातोय. या सगळ्या भ्रष्टांना पोसायचं असेल, अशीच मगरमिठी मारू द्यायची असेल तर मग वाझे आणि त्यांना पोसणारे उद्धव ठाकरे बरे होते असं म्हणण्याची वेळ येईल. नमस्कार.